पाच वर्षामध्ये दीड हजारपेक्षा सुद्धा जास्त दिवस होतात आणि केवळ एकशे एकतीस दिवस कामकाज झालं, म्हणजे दहा टक्के सुद्धा कामकाज नाहीये.
हो. हां, तर ते पार्लमेंटरी कमिटी सुद्धा नाही आहेत खरं म्हणजे.
हो. आणि अजून एक धक्कादायक बाब ही आहे की महाराष्ट्राच्या या पाच वर्षाच्या टर्ममध्ये विधिमंडळ समित्यांचं कामकाजच झालेलं नाहीये.
हा निधी या पाच वर्षात कुठे खर्च झाला ह्याची माहितीच उपलब्ध नाही आहे.
म्हणजे एकतर आपली तिजोरी रिकामी होत चाललेली आहे. कॅगचे जे रिपोर्ट येतात त्याच्यामध्ये सांगितलं जातं की जवळपास एवढं मोठं लाखो कोटींचं कर्ज आहे.
प्रश्नाच्या भाषेवरनं आणि मांडणीवरनंच कळतं की हा विचारण्यामागचा कुणाचा वेस्टेड इंटरेस्ट आहे का, कुणा
हेतू काय आहे? हो. नमस्कार, मी Prashant Kadam. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस महाराष्ट्राच्या विधानसभेची ही जी टर्म आहे ती महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये वेगवेगळ्या कारणांमुळे लक्षात राहील आणि खरं तर चांगल्या कारणांच्या पेक्षा कदाचित ती वाईट कारणांमुळेच जास्त लक्षात राहते की काय. आणि अनेकांचं असं देखील म्हणणं आहे की या टर्ममध्ये महाराष्ट्र अनेक दशकं मागे सुद्धा गेलेला आहे. या संपूर्ण पाच वर्षांमध्ये आपण सातत्यानं विकासाच्या निधीसाठीची चर्चा तर खूप ऐकली, पण खरोखर आपल्या आमदारांनी काम नेमकं या पाच वर्षामध्ये कसं केलेलं आहे? संसदेमध्ये खासदारांची जी कामगिरी असते ती सातत्यानं तुमच्यापुढे येत असते. कुठल्या खासदारांनी किती प्रश्न विचारलं, कुणी कुठल्या विषयावरती चर्चेमध्ये सहभाग घेतला याची माहिती येत असते. पण महाराष्ट्राच्या विधानसभेचं असं परीक्षण इतक्या शास्त्रोक्त पद्धतीनं खरं तर झालेलं नव्हतं. ते करण्याचा प्रयत्न पहिल्यांदाच संपर्क या धोरणविषयक अभ्यास आणि पाठपुरावा करणाऱ्या संस्थेनं केलेला आहे. आणि ज्यावेळी आता महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवरती आलेली आहे त्यावेळी हा अहवाल किंवा याच्यातली जी चर्चा आहे, याच्यातली निरीक्षणं ही तुमच्यापर्यंत पोहोचणं हे खूप आवश्यक आहे. कारण तुमचे आमदार विधानसभेमध्ये नेमकं काय करतात, त्यांनी काय करणं अपेक्षित आहे, या सगळ्या संदर्भात या रिपोर्टमधली जी माहिती आहे किंवा त्याच्यातले जे निष्कर्ष आहेत ते खूप गरजेचे आहेत लक्षात घेणं. विधानसभेच्या या पाच वर्षांच्या काळामध्ये एकूण बारा अधिवेशनं झाली. खरं तर कोविडमुळं तीन अधिवेशनं जी आहेत ती झाली नाहीत आणि त्यामुळं एकूण पाच वर्षामध्ये जे युनिक प्रश्न आहेत ते साधारणपणे पाच हजार नऊशेच्या आसपास विचारले गेलेले आहेत. आता हे किती कमी आहेत, राष्ट्रीय सरासरीच्या तुलनेमध्ये जास्त याच्यापेक्षा असायला पाहिजेत का, याच्या संदर्भात सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. पण या रिपोर्टमधून तुमचे आमदार नेमके काय करतायत हे तुमच्या लक्षात येणार आहे. त्यामुळं हा इंटरव्ह्यू पूर्णपणे नीट बघा. तुम्हाला बरेचसे काही बेसिक प्रश्न सुद्धा याच्यातून पडतील. एरवी आपल्या माध्यमामध्ये ज्या चर्चा होत असतात, ज्या कारणामुळे नेते चर्चेत येत असतात, त्याच्यापेक्षा त्यांचं खरं काम काय आहे हे या रिपोर्टमधून, या मुलाखतीमधून आपण समजून घेणार आहोत. आणि संपर्क संस्थेच्या संस्थापिका ज्या ज्यांनी आकाशवाणी मध्ये सुद्धा याच्या आधी काम केलेलं आहे आणि माध्यमांच्या मध्ये सुद्धा त्या लिहित असतात या सगळ्या धोरणविषयक प्रश्नांबद्दल, त्या मेधाताई कुलकर्णी आता माझ्यासोबत आहेत.
नमस्ते.
ताई, सगळ्यात पहिल्यांदा तर म्हणजे मी दिल्लीमध्ये दहा वर्ष रिपोर्टिंग केलेलं आहे, तिथं मी असं बघत होतो की खासदारांच्या कामगिरीचं परीक्षण करणाऱ्या काही इतर संस्था आहेत, लोकसभा राज्यसभेच्या वेबसाईटवरती सुद्धा अशा पद्धतीची माहिती उपलब्ध होत असते.
हो.
आता महाराष्ट्राच्या विधानसभेबद्दलची ही कामगिरी तुम्ही प्रकाशित केलेली आहे एक रिपोर्ट सादर करून, आणि त्याच्यामध्ये प्रश्न विचारणाऱ्या आमदारांमध्ये कोण सरस आहे किंवा कुठले प्रश्न विचारले गेले, कुठल्या विषयांवरती विचारले गेलेले, ही आकडेवारी आलेली आहे. एकतर सगळ्यात पहिल्यांदा की विधानसभेचं असं परीक्षण होणं हे आवश्यक का आहे हे थोडक्यात सांगा. मग आपल्याला आपण आपल्या प्रेक्षकांना हे पण सांगूयात की मुळामध्ये त्या रिपोर्टमधली कामगिरी कोणाची किती सरस आहे ते मी तुम्हाला ग्राफिक्सच्या माध्यमातून वाचून दाखवेन, पण त्याच्या आधी थोडक्यात एक इंट्रोडक्शन सुरुवातीचं.
हां, तू म्हणालास ना की पहिल्यांदाच केलंय, तर हे पहिल्यांदा नाही केलं. मागच्या विधानसभे तेराव्या विधानसभेपासून आम्ही खरं म्हणजे सुरुवात केली.
बरं, पण हे प्रथमच करते.
तेव्हा केलं होतं असंच.
ओके,
असा रिपोर्ट पण पब्लिश केला होता, रिलीज केला होता आणि तो त्यावेळी जास्त जिल्ह्याच्या वर्तमान जिल्हा आवृत्त्या ज्या असतात ना वर्तमानपत्राच्या, त्यांनी त्या, कारण आम्ही प्रत्येक जिल्ह्याचं पण देतो माहिती की छत्तीस, आता छत्तीस जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठले प्रश्न विचारले गेले, कोणी आरोग्यावर विचारले, कोणी महिलांच्या विचारले, बालकांवर विचारले असं.
बरोबर,
त्यामुळे हे काम आम्ही दुसऱ्या दुस आता हे दुसरा अहवाल आहे.
बर,
पण आता झालंय असं ना प्रशांत की निवडणुका म्हणजे प्रचंड एकदम त्याला काय टी आर पीचा विषय, पण निव म्हणजे मतदानाच्या आधी एवढं त्याच्यावर बोललं जातं पूर्ण की को कोण कोण येणार कोण नाही येणार, आणि ते पन्नास ते हे चालतात
हम्म हम्म हो, खोके,
तुमचे काय म्हणतात ते अंदाज आडाखे वगैरे.
हां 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 ओके ओके हां
पण मतदान झाल्यानंतर प्रत्यक्ष जेव्हा कामाला सुरुवात होते, आपण निवडून दिलेला माणूस जेव्हा त्या सभागृहात जाऊन काम करायला सुरुवात करतो, पाच वर्ष तो काम करणार असतो, त्याच्याबद्दल मात्र आपण काहीच बोलत नाही.
हम्म काही नाही बोलत, बरोबर बरोबर,
हे इतकं वाईट आहे. ज्याच्यासाठी आपण पाठवतो तिकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे ना, त्याच्या आधी आधी एवढं.
हम्म बरोबर बरोबर, त्यामुळं हा प्रयत्न आहे.
हां,
आता या रिपोर्टमधली जी निरीक्षण आहे ते आपण थोडक्यात सांगूयात आणि मग त्याच्यावरती चर्चा करूयात. तर संपर्कनं या पाच वर्षांच्या कामगिरीचं वेगवेगळ्या माहितीनुसार, म्हणजे वेबसाईटवरती जी माहिती अवेलेबल आहे त्या सगळ्या माध्यमातून ही एक एकत्रित रिपोर्ट जो आहे तो सादर केला आहे. आणि याच्यामध्ये असं दिसतंय की या पाच वर्षांच्या काळामध्ये बारा अधिवेशनामध्ये एकशे एकतीस दिवसांचं कामकाज झालं आणि एकूण प्रश्न जे विचारले गेलेले आहेत ते साधारणपणे पाच हजार नऊशे एकवीस प्रश्न विचारले गेलेले आहेत.
याच्यामध्ये तारांकित प्रश्न आणि लक्षवेधी सूचना असा दो दोघांचा समावेश आहे.
ओके, बरोबर. आणि ज्या सात आमदारांची कामगिरी सरस ठरलेली आहे त्याच्यामध्ये कोण कोण आहेत तर अमीन पटेल यांनी सर्वाधिक प्रश्न विचारले, ते प्रश्न संख्या आहे सहाशे छप्पन्न. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहेत आशिष शेलार भाजपचे सहाशे तीस, अस्लम शेख तिसऱ्या क्रमांकावरती पाचशे बत्तीस प्रश्न त्यांनी विचारले.
हां, तर याच्यात मला एक सांगायचं आहे की अमीन पटेल यांनी महिला आणि शिक्षण या विषयावर पण सर्वात जास्त प्रश्न विचारले.
ओके
आशिष शेलार यांनी बालक आणि आरोग्य या विषयावर पण सर्वात जास्त प्रश्न विचारले. अस्लम शेख यांनी, त्यांचा तिसरा नंबर आहे टॉप थ्रीमध्ये आणि त्यांनी शेतीबद्दल पण जास्त प्रश्न विचारले.
ओके. सोबत इतर काही निकष आहेत. महिला आमदारांच्या मध्ये सर्वाधिक प्रश्न कोणी विचारले तर मनीषा चौधरी आहेत, चारशे एकोणसाठ प्रश्न विचारले. कमी मानवी विकास निर्देशांक असलेल्या जिल्ह्यातून सर्वाधिक प्रश्न कोणी विचारले तर कुणाल पाटील.
हां. हां, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये नऊ जिल्हे असे आहेत की ज्याचा मानव विकास निर्देशांक लो आहे, कमी आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
तर त्या त्यांचे महत्त्वाचे असतात ना त्यांचे प्रश्न आणि त्यांचं प्रतिनिधित्व फारसं होत नाही.
हम्म. बरोबर, म्हणून तो एक वेगळा निकष ठरलाय.
हां हां.
पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदारांमध्ये सर्वाधिक प्रश्न कोणी विचारले तर प्रतिभा धानोरकर तीनशे सोळा आणि आदिवासींबद्दलचे सर्वाधिक एकवीस प्रश्न कोणी विचारलेले आहेत तर विनोद निकोले दोनशे सदतीस. तर हे आमदार आहेत ज्यांनी या पाच वर्षामध्ये सर्वाधिक प्रश्न विचारलेले आहेत. पण सोबतच एक हे पण लक्षात घ्या की पाच वर्षांच्या काळामध्ये एकूण कामकाज किती झालेलं आहे तर एकशे एकतीस, म्हणजे तीनशे पासष्ट दिवस जर आपण पकडले तर साधारणपणे मला वाटतं पाच वर्षामध्ये दीड हजारपेक्षा सुद्धा जास्त दिवस होतात आणि केवळ एकशे एकतीस दिवस कामकाज झालं, म्हणजे दहा टक्के सुद्धा कामकाज नाहीये
हां. हो. हां, तर ते ते हाच सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. खरं म्हणजे प्रश्न कोणी विचारले, किती विचारले यापेक्षा इतके कमी दिवस कामकाज कसं, साधारण असा संकेत आहे की शंभर दिवस तरी सेशन चाललं पाहिजे कुठलंही. लोकसभेची सुद्धा अधिवेशनं, हां, तर लोकसभेची सुद्धा मला वाटतं सरासरी काहीतरी चौसष्ट वगैरे दिवस आहे.
वर्षभरामध्ये शंभर दिवस. बरोबर.
आणि
शंभर दिवस वर्षाचे म्हणजे पाच वर्षामध्ये किमान पाचशे दिवस कामकाज चाललं पाहिजे
कमीत कमी. आणि आपल्या विधानसभांमध्ये बंगाल, केरळ आणि maharashtra आत्तापर्यंत जरा बऱ्या ह्याच्यावर होता, पण आता यावेळेला काय झालं की कोविड आला. जवळपास अडीच वर्ष या पाच वर्षातली कोविडमध्ये गेली, त्यामुळे कोविडमध्ये तीन अधिवेशनं झाली नाहीत.
हम्म. हम्म.
आणि जी अधिवेशनं झाली त्याच्यामध्ये प्रश्नोत्तरांचे तास पण होतेच असं नाही.
ओके.
म्हणजे प्रश्नोत्तरांचा तास रद्द करणं सुद्धा, खरं म्हणजे प्रश्नोत्तरांचा तास रद्द के करणं हे आपल्यावरचा आपल्याला प्रतिनिधित्व न मिळणं आहे ना लोकांच्या आवाजाला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पण ते कोणालाच त्याचं काही वाटत नाही.
नाही. आणि अजून एक धक्कादायक बाब ही आहे की महाराष्ट्राच्या या पाच वर्षाच्या टर्ममध्ये विधिमंडळ समित्यांचं कामकाजच झालेलं नाहीये. एकतर सुरुवातीच्या काळामध्ये कोविड होता, त्याच्यामुळे समित्यांची नेमणूक
समित्या नेमल्या गेल्या होत्या पण काम कामकाज झालं नाही.
होत्या, पण काम बैठका झाल्या नाही,
आणि जेव्हा सरकार बदललं तेव्हा ते अबॉलिश केल्या आधीच्या समित्या त्यांनी आणि नवीन समित्या नेमल्या नाही.
तेव्हा नियुक्त्याच झाल्या नाही. आणि नवीन त्या का आवश्यक आहेत? कारण जे आपल्या विधिमंडळामध्ये कायदे बनतात त्याच्याबद्दल एक सखोल चर्चा जी होत असते ती अशा समित्यांमधून होत असते, ज्याच्यामध्ये सगळ्यांचा विचार घेतला जातो.
हां, त्या समित्या म्हणजे काय असतं की समित्या म्हणजे एक म्हणूया की वर्षभर चालणारी विधानसभा असते. एरवी विधानसभा तीन वेळात चालते, पावसाळी, उन्हाळी आणि हिवाळी अधिवेशनं.
बरोबर. हम्म. अधिवेशनामध्ये.
तर ह्या विधानसभा राज्य सर्व पक्षांच्या असतात, म्हणजे सर्वपक्षीय आमदार असतात त्याच्यामध्ये.
हम्म. बरोबर.
ते खूप चर्चा करू शकतात, त्यांना वेळ असतो, ते दौरे करतात राज्यभर आणि एकेका प्रश्नाची पाठपुरावा करून तड लावू शकतात.
हम्म, हम्म. ओके.
महत्त्वाचे आहे ते विधानसभा समित्या खूप.
हम्म.
पार्लमेंटरी कमिटी सुद्धा नाही आहेत खरं म्हणजे.
हो हो बरोबर. <clears throat> त्यामुळं हा एक मुद्दा खूप लक्षात घेण्यासारखा आहे. आणि नाही, आणि अजून इंटरेस्टिंग बाब ही आहे की महाराष्ट्राच्या आमदारांचा जो निधी आहे, वार्षिक निधी त्यांना जो मिळतो, वेगवेगळ्या प्रकल्पांच्यासाठी त्यांना तो खर्च करणं अपेक्षित असतं, तो देशामध्ये जवळपास म्हणजे आता नंतर दिल्लीनं वाढवला, पण तो खासदारांच्या लेवलचा आहे, तो पाच कोटी इतका करण्यात आला.
म्हणजे हे सगळं ऑप्शनलाच टाकलंय आपण असं वाटतं. अ, स्थानिक विकास निधी. हो.
अजित पवार जेव्हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये अर्थमंत्री होते तेव्हा त्यांनी तो वाढवला आणि अर्थातच कुठल्याच पक्षानं त्याला आक्षेप घेतला नाही. त्यामुळं आमदारांचा निधी जो आहे तो त्यांना फार मुबलक मिळतोय. खरं तर खासदारांचा आणि आमदारांचा निधी हा देशपातळीवरती समान झालाय.
तर याच्या याच्याबद्दल एक सांगायचं असं की हा निधी या पाच वर्षात कुठे खर्च झाला ह्याची माहितीच उपलब्ध नाही आहे.
हम्म.
आम्ही त्याच्यासाठी एवढा पाठपुरावा केला.
बापरे.
म्हणजे गेल्या वेळेला आम्ही हा असा अहवाल केला होता, त्याच्यामध्ये आम्ही त्या निधीची पण माहिती दिली होती.
हम्म.
म्हणजे आम्हाला आपल्याला नाही, आम्ही नियोजन विभाग जो आहे त्यांच्या सेक्रेटरीपर्यंत गेलो आणि आम्ही त्यांना कितीतरी वेळा विनंत्या केल्या.
हम्म. म्हणजे यावेळी तुम्हाला ती देता आली नाहीये. विभाग. हं, हं.
ते म्हणाले की प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरकडून तुम्हाला ती माहिती मिळेल. तशी पत्र आम्ही पाठवली. आम्हाला ती पत्रापत्री आणि
कागदोपत्रांमध्ये अडकवायचं, तुम्हाला त्या प्रोसेसचा त्रास झाला पाहिजे आणि तुम्ही ते सोडून दिलं पाहिजे.
फॉरवर्ड केलंय तुमची, हां, आणि माहिती मिळाली नाही. आता ही माहिती आपल्याला कसला इंटरेस्ट आहे प्रशांत, नागरिक म्हणून मला इंटरेस्ट आहे की मी माझा जो आमदार आहे किंवा खासदार आहे त्यांनी कुठ काय केलं या निधीचं, त्यांनी कुठे खर्च केला निधी, किती रुपये खर्च केला यापेक्षा कुठे केला.
कुठे खर्च केला, बरोबर
समजा एखाद्या मै मैदानाची गरज आहे कुणाला, कुठ कुठे रस्त्याचं बांधकाम आहे, कुठे ग्रामीण भागात असं अनेक ठिकाणी असतं की महिला मुलींची सुरक्षितता त्या रस्त्यावरून येताना जाताना चालताना तिथे सुरक्षा असतेच असं नाही, त्यासाठी खर्च केला का?
बरोबर
आपल्याला इंटरेस्ट काय आहे की आम आमचं जगणं सुधारावं, भलं व्हावं काहीतरी, यासाठी तुम्ही तो निधी खर्च करा.
बरोबर. हम्म. पण ही माहिती उपलब्ध न होणं हेच किती भयानक आहे म्हणजे.
हो, आणि वाईट गोष्ट म्हणजे पत्रकारांना पण याचं काही वाटत नाही.
आणि आपण हां अगदी अगदी, म्हणजे याची चर्चा व्हायला पाहिजे खरं तर.
हे हा विषय पत्रकारांनी शोधला पाहिजे.
बाहेर नुसते आकडे येतात, आम्ही एवढा निधी आणला तेवढा निधी आणला, सभेमध्ये सांगितले जातात, निवडणुकीमध्ये त्या त्या ठिकाणचे उमेदवार एवढी मोठी आकडेवारी सांगत असतात, पण प्रत्यक्षात त्या निधीचं काय झालं हे जाणून घेणं हा तुमचा अधिकार आहे आणि त्याच्या संदर्भातली माहिती अशी लपवली जातीये का?
अगदी.
जर खरोखर एवढा विकास झाला असेल तर महाराष्ट्राचा कायापालट व्हायला पाहिजे होता या पाच वर्षामध्ये. ज्या पद्धतीची म्हणजे एकतर आपली तिजोरी रिकामी होत चाललेली आहे, कॅगचे जे रिपोर्ट येतात त्याच्यामध्ये सांगितलं जातं की जवळपास एवढं मोठं लाखो कोटींचं कर्ज आहे, तर जर निधीच एवढा काढला गेलेला आहे तिजोरीतून तर तो गेला कुठे? हा एक पहिला प्रश्न. आता दुसरी एक मी थोडक्यात इथं सांगतो की विधानसभेत मांडल्या जाणाऱ्या बालकांच्या प्रश्नांचा अभ्यास संपर्क दोन हजार पंधरापासून करत असून हे प्रमाण जे आहे ते दोन ते तीन टक्क्यांच्या आसपास राहिलेलं आहे. आणि यावेळी असं दिसलं की आरोग्यावरती एकूण चारशे एक्कावन्न म्हणजे साडेसात टक्के प्रश्न हे आरोग्यावरचे आहेत आणि कदाचित कोविड असल्यामुळं काही काळासाठी ते अपेक्षित पण आहे.
ते वाढले प्रश्न.
पण विषयांनुसार तुम्हाला काय लक्षात येते की कुठल्या विषयांकडं जास्त आमदार प्रश्न मांडतायत किंवा कुठल्या विषयांकडे अजून लक्ष देणं गरजेचं होतं?
हो, नाही म्हणजे आता आपण असं कसं म्हणणार की ह्या विषयांकडे लक्ष देणं गरजेचं होतं किंवा सगळेच विषय तसे महत्त्वाचे असतात.
बर.
पण काय लक्षात येतं माहिती आहे का, की काही काही गोष्टी ह्या वर्षानुवर्ष, आता मी जवळपास संपर्क संस्था गेली एक तीस एक वर्ष काम करते आणि अशा तऱ्हेचा अभ्यास तर आम्ही जवळपास दोन हजार अकरा अकराच्या पासून करतोय.
हम्म. हम्म.
तर असं जाणवतं की तेच तेच प्रश्न पुन्हा पुन्हा येतात. उदाहरणार्थ अमुक अमुक आरोग्य जिल्हा आरोग्य रुग्णालयात सी टी स्कॅन मशीन पाहिजे किंवा अशा आरोग्याच्या सुविधा आहेत, तर मग धुळ्याला पण पाहिजे, औरंगाबादला पण पाहिजे, गडचिरोलीला पण पाहिजे.
सगळीकडे तेच.
हां, तर मग त्या असं का असं का केलं जात नाही की एकदा धडक काहीतरी निर्णय धोरण ठरवून निधीची उपलब्धता करून ते ती पूर्तता करावी, म्हणजे दुसऱ्या प्रश्नांकडे लक्ष देता येईल.
बरोबर.
किंवा अवैध वाळूचा उपसा सर्व प्रत्येक म्हणजे न नकाशातल्या सगळ्या नद्या आपल्या महाराष्ट्रातल्या तिकडे त्यांची नावं प्रश्नांमध्ये असतात.
हम्म.
किंवा अशा अवैध म्हणजे अनेक शाळा आहेत अशा शिक्षणविषयक प्रश्नांमध्ये असतं की त्या शाळांना परवानगी नाही आहे दिलेली उघडायला, तरी त्या बिना बिना परवानगी त्या शाळा सुरू आहेत. अशा प्रकारचे प्रश्न वारंवार येतात आणि बरेचसे ते खरे प्रशासकीय प्रश्न आहेत.
हम्म.
म्हणजे प्रशासनाने प्रशासना म्हणजे आमदाराला काय अशक्य आहे ना, प्रशासनाकडून ते त्या प्रश्नाची तड लावणं हे शक्य आहे.
बरोबर. बरोबर.
पण आता जाणवतं काय, अभाव कसला जाणवतो की एन एफ एच एस नावाचं एक अतिशय चांगलं राष्ट्रीय कुटुंब आरोग्य स सर्वेक्षण केंद्र सरकारचं चालतं. अशा आपल्याकडे एक यंत्रणा चालू असतात चांगल्या.
हम्म.
अंत्योदय मिशन नावाचं एक आहे ज्या ज्याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये काय काय सुविधा आहेत आणि कसला अभाव आहे याची माहिती गोळा केली जाते.
ओके.
ते आम्ही सगळं वाचतो आणि आम्ही वाचून आम्ही आमदारांना माहिती पण पुरवतो की हे प्रश्न विचारा किंवा तुम्ही बालविवाह, आता कोविडच्या काळात बालविवाहांची संख्या वाढली तर त्याबद्दलचा मजकूर हा हा आहे, बालविवाह रोखण्यासाठी हे उपाय शक्य आहे.
हम्म. हो, बरोबर. हम्म.
युनिसेफ सारख्या संस्था अनेक वर्ष याच्यावर काम करतायत. पण प्रश्न असा आहे ना की त्या तिकडे काय होतं, सभागृहात एक प्रकारची हमरी तुमरी किंवा पक्षीय जे काही अटीतटी चाललेली असते आणि ते आता तर अगदी सर्वोच्च टिपेला गेलेलं यावेळेला बघितलं, तसं नेहमीच असतं.
हो. हो, म्हणजे या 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 पाच वर्षामध्ये आपण काय नाही बघितलं. आमदार गोळ्या चालवताना आपण बघितलं, मिरवणुकीमध्ये पिस्तूल काढताना बघितलं, आमदार एकमेकांच्या वरती धावून गेल्याचं बघितलं, हाणामारी पण झालेली आहे.
हां. हां. त्यामुळे सभागृहामध्ये एक एका प्रकारे गांभीर्याने या सगळ्या प्रश्नांची जी चर्चा व्हायला पाहिजे.
आणि
आणि असे आमदार नाही आहेत असं पण नाही. आता आम्ही सगळ्या पक्षाच्या आमदारांबरोबर काम करतो. प्रत्येक पक्षात एक आठ दहा आठ दहा आमदार असे असतात की जे आम्हाला म्हणतात की आम्हाला प्रश्न द्या किंवा एखादी चर्चा लागली आहे तर मला प्लीज मेल कराल का, काय मी त्याच्यावर बोलू, असे पण आहेत आमदार.
बरोबर.
पण त्यांना त्यांच्या पक्षात किती स्थान आहे माहिती नाही.
बरोबर.
ते असं म्हणतात की आम्ही एखादा सामाजिक प्रश्न मांडायला गेलो किंवा खाजगी विधेयक हे खूप महत्त्वाचं असतं लोकांच्या प्रश्नां, पण त्यावेळी कोणी म्हणजे सभागृहात आमचे सहकारी पण उप उप उपस्थित राहत नाहीत असं.
बरोबर. बरोबर. लक्षात घ्या की दोन हजार एकोणीस ते चोवीस या पाच वर्षाच्या टर्ममध्ये आपल्या आमदारांनी नेमकं काय केलेलं आहे, काय करणं अपेक्षित होतं, याच्याबद्दलची आपण चर्चा करतोय. आणि मी पुन्हा एकदा ती तुम्हाला यादी सांगतो की ज्या सात आमदारांनी सर्वाधिक प्रश्न विचारलेले आहेत त्याच्यामध्ये एक नंबरला अमीन पटेल पटेल जे काँग्रेसचे आहेत, आशिष शेलार भाजपचे, काँग्रेसचे अस्लिम अस्लम शेख हे तिसऱ्या क्रमांकावरती आहेत. आणि महिला आमदारांमध्ये सर्वाधिक प्रश्न भाजपच्या मनीष चौध मनीषा चौधरी यांनी विचारलेत. त्याच्यानंतर प्रतिभा धानोरकर पहि पहिल्यांदा जे निवडून आलेले आमदार आहेत त्याच्यामध्ये सर्वाधिक प्रश्न त्यांनी विचारलेत. आता या पाच वर्षांमध्ये हम्म
याच्यामध्ये याच्यामध्ये अजून एक मुद्दा, आपण आदिवासी, महिला, बालक सगळ्यांबद्दल बोलतोय.
हम्म हो
अल्पसंख्य अल्पसंख्या समाजाबद्दल फक्त नऊ प्रश्न आहेत.
आणि गेल्या वेळी दहा होते.
सहा हजार प्रश्नांपैकी फक्त सहा.
हां, आणि ते न ते नऊ प्रश्नांमध्ये सुद्धा त्याचं स्वरूप असं आहे की वक्फ बोर्डा वक्फ बोर्डाच्या जमिनी बळ बळकावल्या जात आहेत किंवा त्या पद्धतीचे प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा प्रश्नावरूनच बरं का प्रशांत, त्या प्रश्नांचा खूप अभ्यास करून करून प्रश्नाच्या भाषेवरनं आणि मांडणीवरनंच कळतं की हा विचारण्यामागचा कुणाचा वेस्टेड इंटरेस्ट आहे का, कुणाचा काय इंटरेस्ट आहे.
हेतू काय आहे? हो, तो एक वेगळाच विषय आहे की विधिमंडळामध्ये मांडले जाणारे प्रश्न, याच्यामध्ये असलेले छुपे हितसंबंध, हा एक वेगळाच विषय.
हां. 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 पण अल्पसंख्य विशेषतः मुस्लिम समाजाबद्दलचं असं निरीक्षण आहे की त्यांच्यासाठी जो निधी उपलब्ध केला आहे त्याच्यावर म्हणजे शून्य रुपये खर्च झालेले आहेत असं पण हिशेब आलेले आहेत, पटलावर सादर झाले, म्हणजे पैसेच नाही खर्च झाले, म्हणजे मग कसं काय व्हायचं ना मग.
पण हं. हं. बरोबर. हं. नाही, आणि आपल्या आमदारांचं खासदारांचं नेमकं काम काय आहे, त्यांनी काय विधिमंडळात करणं अपेक्षित आहे याचा पण विचार केला पाहिजे. म्हणजे आपण गावागावामध्ये बघतो की समाज मंदिरं बांधली आहेत, कमानी उभारलेले आहेत, रस्ते याच्यासाठी निधी दिलाय वगैरे. याच्यापेक्षा सुद्धा आमदारांची काही वेगळी कामं आहेत. आमदारांना धोरणात्मक दृष्ट्या काही काम करणं अपेक्षित आहे, कायदे तयार करणं, ह्या ज्या घटनात्मक गोष्टी आहेत, तर हे अशा पद्धतीची कामं केवळ हेच त्यांचं काम नाहीये ना.
एक्झॅक्टली, म्हणजे मुळात राज्यघटनेनी ही जी व्यवस्था केलेली आहे की विधानसभा, महाराष्ट्राची विधानसभा म्हणजे विधान महाराष्ट्राची ध्येय धोरणं ठरवणं आणि महाराष्ट्राशी महाराष्ट्रासाठी कायदे करणं हेच त्यांचं मुख्य काम आहे. आणि जे ते मुख्य कामच पाच वर्षात फक्त एकशे एकतीस दिवस आणि पाच हजार नऊशे एकवीस प्रश्न हे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातनं आले, म्हणजे एका मतदारसंघात वीस प्रश्न विचारले गेले फक्त पाच वर्षांना, म्हणजे एका वर्षाला एका मतदारसंघातनं चार विचारले गेले.
बरोबर. हम्म. पाच वर्षामध्ये चारच प्रश्न. हो, बरोबर.
हे त्यांचं मुख्य काम आहे ना.
म्हणजे चिंताजनक अशा पद्धतीची आकडेवारी आहे खरं तर.
म्हणजे आपण जे आजकाल शब्द वापरला जातो कॉर्पोरेट ह्याच्यामध्ये की स्कोप ऑफ वर्क, की तुझा स्कोप ऑफ वर्क काय आहे, तर स्कोप ऑफ वर्क हा राज्यघटनेने नेमून दिलेला आहे की, आणि विशेष करून दुर्बल समाजाचा आवाज तुम्ही तिथे उठवला पाहिजे.
हम्म हम्म. बरोबर. बरोबर.
सगळ्या जनतेचं कल्याण करताना असे धोरणं आखताना दुर्बल समाजाचा आवाज तिथे तुम्ही उठवला पाहिजे.
हम्म. हम्म.
दुर्बल समाजमध्ये बालक आहेत, कारण बालकांना स्वतःचं काही सांगता येत नाही त्यांना काय हवंय नकोय.
बरोबर.
मग बालकांचे प्रश्न दोन तीन टक्के एक दोन टक्क्याच्या आत, महिलांचे प्रश्न फक्त एकशे एकोणीस, म्हणजे खूपच म्हणजे एकीकडे मी मगाशी म्हटलं की संख्या महत्त्वाची नाही, पण संख्या महत्त्वाची एवढ्यासाठी आहे की त्याच्यातनं त्यांचा अग्रक्रम कळतो, प्राधान्य नाही कळतं.
नाही, मला तर हे म्हणजे राष्ट्रीय पातळीवरती सरासरीचा जरी विचार केला तरी सुद्धा हे आकडे खूप आपले महाराष्ट्राचे कमी वाटत आहेत. म्हणजे फक्त एकशे एकतीस दिवस कामकाज होणं किंवा आपले पंधरा अधिवेशनं अपेक्षित होती, कदाचित कोविडमुळे अनेकांची नसतील झाली, पण कामकाजाच्या दृष्टीनं इतके कमी दिवस असणं, वर्षभरामध्ये जसं ताईंनी सांगितलं की किमान शंभर दिवस.
हां. हो. समजा त्यांचं एक अधिवेशन नेहमी जेव्हा नवीन विधानसभा सुरू होते तेव्हा शपथ वगैरे घेण्यात जातं, ठीक आहे.
हम्म
म्हणजे एकशे एकतीस म्हणजे काही एकशे एकतीस आणि चार प्रश्न ही जे आकडे आहेत ना, हे म्हणजे आपल्याला म्हणजे त्रास व्हायला पाहिजे नागरिक म्हणून सुद्धा, आणि आपण याच्यात लक्ष घातलं पाहिजे.
हम्म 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 बरोबर.
मत दिलं आणि झालं असं नाही चालणार.
हम्म बरोबर. हे पक्षनिहाय प्र प्रश्न संख्या सुद्धा आपल्याकडे, पण त्याच्यावरनं काही आपण निष्कर्ष काढू शकतो?
हो. मला वाटतं म्हणजे अशी पक्षां म्हणजे हे असं मीडियाला आवडतं म्हणून आम्ही दिलंय, पण ॲक्च्युली पक्षांची चढाओढ लावू नये, पण थोडंफार लक्षात काय येतं की भाजप चे लोक भरपूर प्रश्न विचारतात.
<laughs> हां हां हम्म
म्हणजे नॉ नॉर्मली बघ, विरोधी पक्षांकडनं जास्त पक्ष आले प्रश्न आले पाहिजेत, पण गेल्या वेळी पण चौदा सालच्या ह्याच्यात पण आम्हाला हेच दिसलं की सत्ताधारी पक्षाकडनं पण भरपूर प्रश्न येत आहेत.
हम्म हम्म पण आमदारांची संख्या जास्त असल्यामुळे त्यांचे प्रश्न जास्त नाहीत येणार.
आमदारांची संख्या जास्त आहे हे एक आहेच.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण प्रश्नांचं विषय बघितले तर थोडं लक्षात येतं की महिला किंवा शेती, आदिवासी हे प्रश्न साधारणपणे काँग्रेसकडून जास्त येतात किंवा या ज्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष वगैरे अशा छोट्या पार्ट्या आहेत त्यांच्याकडनं जास्त येतात.
हम्म ओके.
आता तू जे म्हणालास ना की आमदारांची संख्या, त्याच्यावरनं मला एक सांगायचं आहे की सम आता मुंबई उपनगर जिल्हा आहे, तर मला वाटतं थोडी माझी एखाद्या वेळेला याच्यात आकडेवारीत थोडी मांडण्यात चूक होईल, पण माझा आशय मी सांगतेय की समजा मला वाटतं नांदेड जिल्हा आहे, त्याच्या नांदेड हा अल्प मानव विकास निर्देशांकचा जिल्हा आहे आपल्या.
हां हम्म हम्म बर.
हां, आणि मुंबई
मला त्या यादीत नांदेड अपेक्षित नव्हता, माजी मुख्यमंत्र्यांचा जिल्हा.
आहे, मराठवाड्यातले सगळे जिल्हे आहेत एक औरंगाबाद सोडून त्याच्यामध्ये.
बर.
तर त्या नऊ जिल्ह्यांमध्ये खानदेशातले धुळे, नंदुरबार आहेत जिल्हे, गडचिरोली आहे, हां, नाही चंद्रपूर नाही आहे.
हम्म नंदुरबार वगैरे, गडचिरोली असेल, चंद्रपूर. ओके.
तर या तर काय आहे की आता समजा उदाहरणार्थ नांदेडचे दहा मतदारसंघ आहेत, म्हणजे दहा आमदार आहेत नांदेडमध्ये, आणि मुंबई मुंबई उपनगर असा एक जिल्हा आहे, त्याच्यामध्ये समजा दहा आमदार आहेत, तर न नांदेडची प्रश्नसंख्या ही त्या मुंबई उप म्हणजे शहरातले दहा आमदार, माझा मुद्दा हा आहे की शहरातले दहा आमदार जे प्रश्न विचारतात त्याच्या अगदी वन फोर्थपेक्षा पण कमी प्रश्न एखाद्या जिल्ह्यातले तेव तेवढेच मतदारसंघ असलेल्या जिल्ह्यातून विचारले जातात.
इकडचे. हम्म. बरोबर.
म्हणजे तिथे सुद्धा सभागृहामध्ये एक विषमता दिसते की शहरी मुंबई, पुणे, मुंबई उपनगर, ठाणे, नाशिक वगैरे हे बोलके आमदार आहेत तिथे.
बरोबर.
आणि मग मग आदिवासींबद्दल प्रश्न कमी येतात, कारण आदिवासी नंदुरबार, नंदुरबारमधनं जेमतेम मला वाटतं किती चौऱ्याहत्तर वगैरे प्रश्न विचारले गेलेले आहेत.
बरोबर. बरोबर.
म्हणजे ति तिकडे खऱ्या समस्या वे जास्त आहेत.
वेगळ्या जास्त पण आहेत.
हां.
बरोबर. संसदेच्या खासदारांच्या बद्दल संसद रत्न पुरस्काराच्या बातम्या सातत्याने येत असतात किंवा काम त्यांचं खासदारांचं म्हणजे काम नेमकं कसं होतंय याचं मूल्यमापन आकडेवारीमधून होत असतं, पण विधानसभेचं ते होत नाहीये. तो प्रयत्न तुम्ही केलाय आणि म्हणून आपण ही मुलाखत केली. आणि या माध्यमातून आता मतदान पण जवळ आलेलं आहे, त्यावेळी तुम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करावा किंवा निवडून आल्यानंतर सुद्धा आपल्या आमदारांचं नेमकं काम काय आहे हे लक्षात घेऊन त्यांना जबाबदार धरण्याची वृत्ती जी आहे ती आपल्या प्रत्येक नागरिकांना बाळगली पाहिजे. आपल्या प्रेक्षकांना तुम्हाला या रिपोर्टच्या माध्यमातून जाताना शेवटी काय सांगायचंय?
मला हेच सांगायचं आहे की प्लीज मत दिल्यावर आपलं काम संपत नाही, सुरू होतं हे लक्षात घेऊया.
हम्म, हम्म.
आणि आपण आपल्या आमदारांनी तिकडे विधानसभेत काय कामगिरी केली, काय प्रश्न विचारले हे आपण याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. आपण संवादही आपण आपल्या प पद्धतीने नागरिकांचे गट करून आमदाराशी संवाद सुरू ठेवला पाहिजे.
बरोबर.
आणि आप सार्वजनिक जे मुद्दे आहेत ते घेऊन गेलं पाहिजे, आपले खाजगी नाही.
हम्म.
मला माझी टपरी ही करा, माझ्या पोराला नोकरी मिळवून द्या वगैरे अशी कामं आमदार मग ते तशी करतातच कामं.
बरोबर. बरोबर.
असं नाही, आपली सार्वजनिक
नाही, हल्ली आमदारांचं एक काम हे पण झालंय की लग्नाला उपस्थित राहणं, त्याच्यानंतर मैतीला जाणं वगैरे, म्हणजे लोकांच्या अपेक्षा सुद्धा खरं तर बदलल्या पाहिजेत.
लग्नाला उपस्थित राहणं, हां, तर मला वाटतं आपल्याचपासून हे सुरू होतं.
बरोबर.
म्हणजे आपण लक्ष ठेवलं, आपण जसे तसे आपले राज्य करते ना, तर तसं नको, आपणही बदलूया, आपण जास्त सजग आणि जागरूक राहूया, त्याच्यासाठी हे केलं.
बरोबर. हम्म. हो. आणि महाराष्ट्राची जी ख्याती आहे की कायम एक विचार दिला आहे देशाला, तशाच पद्धतीनं आपल्या विधानसभेचं कामकाज सुद्धा संपूर्ण देशासाठी एक आदर्श असावं.
हो.
आणि इतकी कमी म्हणजे दिवस संख्या की एकशे एकतीस दिवस कामकाज होणं पाच वर्षामध्ये हे चिंताजनक आहे. पाच वर्षांच्या या टर्मचा एक थोडक्यात लेखाजोखा या रिपोर्टच्या माध्यमातून आलेला आहे आणि तुमचे आमदार विधानसभेत नेमकं काय करतायत हे कदाचित या रिपोर्टमधून स्पष्ट झालेलं आहे. सर्वाधिक प्रश्न विचारणाऱ्यांच्या यादीमध्ये तुमच्या मतदारसंघातले आमदार होते का, त्यांनी किती प्रश्न विचारलेले आहेत, कमेंट्समध्ये नक्की कळवा.
आणि हा अहवाल आमच्या वेबसाईटवर आहे संपर्कच्या संपर्कच्या हो, आणि तुला मला सा स्पेशल thanks द्यायचे आहेत की तू बोलावलंस, त्यामुळे ही माहिती लोकांपर्यंत पोचली.
प्रथमच्या वेबसाईटवर संपर्कच्या. हो, ओके. हम्म, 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 हम्म.
तुझं चॅनल मी स्वतः बघते, आम्ही सगळी आमची टीम बघतो आणि चांगलं पॉप्युलर होतंय, त्यासाठी पण शुभेच्छा.
हम्म, हम्म, हम्म. Yes, thank you. <laughs> जे विषय चर्चिले जात नाहीये तेच पोहोचवण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करतोय.
बरोबर.
आशा आहे की लोकांना तो आवडेल. याच्या संदर्भात नक्की विचार करा. संपर्कच्या वेबसाईटला भेट द्या, तुम्हाला अधिक सखोलपणे हा रिपोर्ट पाहायला मिळेल. त्याच्यावरती तुम्हाला काही नवीन प्रश्न पडतील.
Sampark Mumbai dot O R G.
Okay, website ही आहे. चॅनलवरती कमेंट्ससुद्धा तुमच्या नक्की कळवा. त्या सगळ्यांचं स्वागत असेल. धन्यवाद.